आज आपण आलेलो आहे जालना जिल्ह्यामध्ये घोंगळी हातगाव मध्ये. तालुका कोणता आहे तुम्हाला?
जालना, जालना.
तालुका जालना.
नाही, अंबड.
अंबड तालुका, जालना जिल्हा. आपण इथे आलेलो आहे तर आणि आज आपल्याला ह्या ताई काय सांगतायत, त्यांच्या जे त्यांच्यासोबत म्हणजे त्यांच्या चुलती बरोबर जी काही घटना घडलेली आहे, त्यांच्या काकी म्हणजे चुलती काकी बरोबर जी काही घटना घडलेली ते आज आपल्याला ते सांगणार आहेत. गडीवरचं धन म्हणजे गडी म्हणजे एक मातीचं खूप मोठं हे बांधलेलं असते ना, ब्रिज बांधलेला असते.
मोठा बुरुज राहतोय.
हा. तर त्याला गडी म्हणतात. पहिले लोक गडी म्हणत होते आणि त्यांची चुलती जी आहे ती रोज तिथे
माती आणायला जात होतो आम्ही. पहिली पोत्राला माती लागत होती ना, तर मग सकाळी बाया पहाटे
हा. सगळ्यांचे घर मातीचेच होते.
तिथं मातीला हे होती ना, बंदी होती. आणि मग
गडीची माती आणायची बंदी होती.
हा, लोक घेऊन देत नव्हते ना. मग या बाया काय करायच्या, पाठच उठायच्या, इळा आणि टोपलं की चालल्या माती आणायला.
अरे बापरे.
हा, माझी चुलती आणि माझी मावशी गेलत्या. आणि मग अजून एक जण कोणतरी होती बाई, अशा तिघी जणी गेल्या होत्या. आणि मग त्याने माती उकरीता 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 त्यांना काहीतरी ख ख वाजलं तिथं.
म्हणजे खळखळ खळखळ.
हा, त्या गडीमध्ये. आणि मग आता यांना पळू सळू तर त्यांच्या अंगावर ढेकूळ पडला. बरीच मग बदा बदा सारी गडी पडली. बराच माती पडली. या दोघी मग चुलती दबाली, दुसऱ्या दोघी जणी पळाल्या.
अरे बापरे.
हा, दबाली. मग बाई त्या दोघी जणी पळत आल्या घरला. आणि मग घरी घरच्या लोकांना सांगलं, म्हणजे रंगूबाई दबाली, रंगूबाई दबाली.
गडी खाली.
हा, मातीमध्ये ती दिसाना ना, एवढी अशी काहीच दिसाना. आणि ते मग आमचा धोड्यापा माझा चुलताच लागत होता. हा, आणि मग ते दोघे तिघ पोरं घेऊन गेला, पोरं बिरं घेऊन गेला. आणि मग ते हळू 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 उकरली.
तुम्हाला काय म्हणायचं, त्या धनानीच पाडली सगळी.
आणि मग आता ते खळखळ वाजलं म्हणून त्या पळा लागल्या ना.
हा, हा, हा.
भ्याला भेऊन पळाल्या ना. पण ते काय झालं मग आता ती गडी पडली. मग ती कशी काय पडली?
यांनी उकरून उकरून काढली असं ना.
मग अशी उकरून माती घ्यावा लागती ना, कपारीला जाऊन बसा लागत होत. आणि मग आता ती काहीतरी उल्ल्या बिल्ल्याला असेल का थोडा बुरुज, आणि मग ते पडला नाही यांच्या अंगावर. या दोन पळाल्या, पण ती एकलीच दबाली.
अरे बापरे.
हा, एकली दबाली होती. मग ते माझ्या मावशीला तर बोलता येईना, नंगी दबाली, नंगी दबाली. <laughs> आणि माझ्या चुलतीचं नाव रंगूबाई होत.
म्हणजे काय नाव होतं त्यांचं? रंगूबाई होय.
हा, मग तिला ती बोलता येईना, तुत्री वळाली ना तिच्यावाली, ती दबाली तर. मग ती तुत्रा मान लागली, नंगी दबाली.
अरे बापरे.
हा, आणि मग ती घरी आली, मग घरून दोन माणसं पळाले मग सारे. आणि मग तिला मग त्या खोऱ्यानी.
मग ते दबल्याच्या नंतर मग कोणी काढली?
ते माझा तर चुलता गेला ना धोंडी बाबा, मग त्याने दोन चार माणसं आणले, मग तिला उकरून काढ. ढवळी शिपीत पडली ना, उकरा ना, ती दिसा नाही बी.
मला एवढी मोठी गडी पडली पण जिवंत होती का?
मग जिवंत नाही का, मेली काय मग ती? आता मेली, 2 महिने झाला. आणि पोरगी बी जवळ आमच्या होती, हं?
तिच्या वर माणसं राहून
मग
म्हणजे अख्खीची अख्खी गड पडली होती.
हाय का अगं चक्रम, आखी गडी म्हणल्यावर तर ती पता नसता लागला कुकडी गेली असती तर. एवढा एवढा बुरुज जरी पडला तर ते किती पडत होते. मग काय दबाली, रंगू कुठे, नगी कुठे, नगी कुठे, ती मग मावशी म्हणती. आणि मग म्हणले पळा पळा पळा, रंगू आजी दबाली म्हणले. आणि मग ते धोंडी बाबा गेला ना, मग त्याने उकरली, त्याने खोऱ्याने तिच्यावर उभा राहून उकरलं. सुरू केलंच काय? आणि बाई हाव ना, काडी काडी म्हणते, आता आम्हाला तर नाही कळत, पण ती आमची रंगूआजी सांगायची, आम्ही लहान लहान असतो ना.
मग त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं का नव्हतं?
कशाचं पहिलं हॉस्पिटल, घरीच केली नीट नाटकीन.
मग तुम्ही तर म्हणले आंधळी पण झाली होती.
मग आंधळी झालती ना. मग काय झालं त्या धनाने काय केलं त्या गडीनं काय माहित आहे. आंधळी झाली, एक पोरगी मेली. ती असं तिच्या माग पिढा लागली ना, मग ती दबाली तर मग ती धोरणातच नव्हती ना.
म्हणजे काही बोलायची लोकांना?
हा, लोकांना नव्हती बोलत, पण तिच्या जीवाला दुःख झालं ना. लोकाला कशाला बोल, लोक हाणायचे नाहीत का आम्हाला बोलल्यावर? ती लोकांना नव्हती बोलत, घरातच बोलत होती लेकरायला.
मग आंघोळ घातली त्यांना?
मग आता ती माती ढवळी शिपीत पडली, मग तशीच राहून द्यायची का? आंघोळ घातली, दवाखान्यात नेलं, पण तरी तिला बरं लागाना. ते घाबरल्यावर झाली ना, घाबरली ना ती. ते ख ख वाजलं तिला तिथं, मग ती घाबरली ती. आणि तितके ती त्या तेच येड तिच्यावाल्या. घरी आल्यावर तेच म्हणायची. पण ते काय धनाने काय ते लय येड की आमचं साऱ्या घराचं वाटलं.
म्हणजे घरात आल्याच्या नंतर पण त्यांना काय त्याला तेच वाजलेलंच ऐकायला यायचं.
हा, मग आता तेच आवाजच यायचा. एक पोरग मेलं.
बापरे.
मग पोरगी मेली.
कशाने? आता यांच्या अंगावर गडी
मग आता ते मग आता काय घरामध्ये एकदा पिढा लागल्यावर काय?
म्हणजे त्या घरामध्ये वाजत होत.
मग आता तिला आवाज यायचा ना ग. ते मग वाजत नसल, पण ते तिच्या डोक्यात बसलेलं मग.
घरामध्ये घरामध्ये आवाज वाजतच राहायचा.
मग आता ते कानात बसलेला तिच्या गडी दबाली, मग तिच्या ते डोक्यातच भरलं ते. मग त्याच्याने मग ती घाबरल्याने करायची.
आता किती येड्यावानी करायची का मग झाली आंधळी झाली. आता कवर काय.
मग काय झालं अखेर शेवटीला त्यांच्या वाचल्या का नाही?
कशाची वाचली माय? ते धन म्हणून ते क क वाज त्याच्या डोक्यात आवाज बसला, मग घाबरली ना ती. आणि ती धन म्हणून धन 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 म्हणून ती मेली ना आता.
मेली का?
मग झिजून झिजून आता लोक हे झालं.
काही धनाबिनाच्या नादी लागू नका, कारण की ती एक बाई होती, तिला समज धन मरून मरून अखेर
धन काय कामाचं आहे? धन जीवाला धोका आहे ना ते.
एक जीवाला धोका आहे.
मग धोका नाही तर कसं आहे तर? अहो, लोकाला
प्रत्येक ठिकाणी बघा, धन असन तिथे जीव जातोच जातो.
जातोय म्हणजे ते धन जीव घेतल्याशिवाय ते धन
राहत नाही.
परवडतच नाही ते धन, ते लोकांनी काढूच नाही ते धन.
बरोबर.
जीवच घेतोय ते धन. लोकांना असे आम्हाला धन भेटावा, पण धन काय कामाचं आहे? जीव राहिला तर ते धन खाताना, नाही राहिलं तर काय काम? डोळ्याला असं टपकन हाणायचं. हा.
धन होतं का भूत
काय होतं काय माहित आहे, माय भूत होतं का धन होतं पण. आणि मग ती पोरग मेलं, ती आंधळी पोरगी नाही मेली का एक? पोरगी मोठी लट पोरगी मेलेली माझी तिची.
अरे बापरे.
हा, आणि मग ते तसं झालं बाय. मग आता त्या झोपडपट्टीला काय होतं आणि काय नव्हतं, आपल्याच लोकायला होत होतं, बाकीचे लोक तिथंच राहिले झोपडपट्टीला, पण आपल्याच लोकांना म्हणले असं झालं तसं झालं.
असं झालं तसं झालं म्हणजे काय झालं?
म्हणजे असंच ना त्या भूत त्या आपले लोक एक नाही राहिले तिथं झोपडपट्टीला.
मग?
सगळे इकडे गावावर आले जुन्या घरी.
अच्छा.
हा, भेट होते.
म्हणजे आता म्हणजे तुम्हाला सांगते, हे तुमच्याच लोकांना भूत लागत होते, तुमचं असं म्हणणं आहे.
<laughs> लागत नव्हते पण भेट होते. त्यांना घरी यायची काय म्हणजे इकडा हिस्सा घ्यायचा, गावचा घ्यायचा ना झोपडपट्टी आलेले ते हिस्सा घ्यायचा. तिथं राहिले 4-2 वर्ष. आणि मग इकडं माळवदा होते जुन्या घरी. मग घरचे इकडे हिस्से घ्यायला आले, असं झालं ना ते.